आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
करजगी तालुका जत येथे एका चार वर्षाच्या चिमुरडीवर खून करून मृतदेह पोत्यात बांधून घरात ठेवल्याची धक्कादायक घटना आज घडली आहे. यामुळे जत तालुक्यात एकच खळबळ माजली असून खून करणाऱ्या उमदी पोलिसांनी खून करणाऱ्यास उमदी पोलिसांनी ताब्यात घेतले असून संशयिताची कसून चौकशी करत आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी घटनास्थळास भेट दिली असून तपासाबाबत सूचना दिल्या आहेत. घटनास्थळी श्वानपथकास पाचारण करण्यात आले असून सदर मुलगी सकाळपासून बेपत्ता होती. घरातील मंडळींनी इतरत्र शोध घेऊनही मुलगी सापडत नसल्याने मुलीच्या घराशेजारीच राहणाऱ्या युवकावर संशय व्यक्त करून सदर घटनेची माहिती उमदी पोलिसांना देण्यात आली. उमदीचे एपीआय संदीप कांबळे यांनी त्वरित घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळास भेट देऊन ही माहिती वरिष्ठांना कळवली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली संशयिताची कसून चौकशी सुरू आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj twenty four news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.